गृह विष्णू किचन मध्ये आपलं स्वागत आज आपण पाहतोय चिकन पॉपकॉर्न रेस्टॉरंट मध्ये अतिशय महाग मिळणार हे चिकन पॉपकॉर्न घरी मात्र अत्यल्प तयार होतात आणि या चिकन पॉपकॉर्न साठी खास असा मसाला याची रेसिपी देखील आज आपण पाहणार आहोत हे चिकन पॉपकॉर्न करायला तर अतिशय सोपे आहेतच शिवाय ते पटकनही तयार होतात फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट चिकन पॉपकॉर्न चिकन पॉपकॉर्न करण्यासाठी आपल्याला पेरी लागना रहे। आपन पेरी मसाला लागणार आहे सर्वप्रथम आपण तो करायला घेऊया पेरी पेरी मसाला बनवण्यासाठी हे भाग सर्वप्रथम आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये एक टेबलस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर एक टीस्पून आमचूर पावडर एक टी स्पून गार्लिक पावडर एक टी स्पून ऑनियन पावडर अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर एक टी स्पून ओरी गाणो अर्धा टीस्पून मीठ आणि एक टी स्पून साखर घालायची आहे एखाद्या वाटीमध्ये आपण हे सर्व जिन्नस मिक्स केले तरीसुद्धा चालणार आहे पण आपण साखर घालतोय म्हणून आपल्याला हे बारीक करावं लागतं आहे तुम्ही जर पिठी साखर वापरली तर बारीक नाही केलं तरी चालणार आहे फक्त मिक्स करून घ्यायचं हे पण आपला पेरी पेरी मसाला तयार झालेला आहे आता आपण तो एका काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवूया एवढा सगळा पेरी पेरी मसाला आपल्याला आत्ता चिकन पॉपकॉर्नसाठी लागणार नाही आहे आपण इतर गोष्टींसाठी तो नंतर वापरू शकतो आता आपण चिकन पॉपकॉर्न तयार करायला घेऊया चिकन पॉपकॉर्न करण्यासाठी हे पहा सर्वप्रथम इथे आपल्याला तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन ब्रेस्ट घ्यायचे आणि हे पहा चिकनला नॅचरल उभ्या अशा लाईन असतात त्या बाजूने आपल्याला चिकन कट करायचं नाही आहे तर विरुद्ध बाजूनं आपल्याला अशा पद्धतीनं तिरपे कट मारून घ्यायचे एका बाजूनं तिरपे कट मारून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनं आपल्याला याचे चौकोनी कट मारून घ्यायचे हो आणि चिकन ब्रेस्ट मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला ते कोमट पाण्यानं आधी स्वच्छ धुवून घ्यायचे त्यातलं सगळं पाणी निथून घ्यायचं आहे आणि हे पहा उभे कट मारून झाल्यानंतर आपण जे आडवे कट मारणार आहोत ना ते असे तिरपे कट मारायचे आहेत म्हणजे आतमध्ये कट मारायचेत सरळ सरळ उभे कट मारायचे नाहीये ब्रेसच्या एका भागापासून जवळपास आपले वीस ते बावीस पीस तयार होतात जर एखाद दुसरा पीस खूप जाड असेल ना तर त्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आणि आपले सगळे क्यूब्स एकसारख्याच आकाराचे यायला हवेत असं काही नाही वेगवेगळ्या आकाराचे आले तरीसुद्धा चालणार आहे परंतु आपल्याला खूप छोटेही करायचे नाही आहेत आणि खूप मोठेही करायचे नाही आहेत मध्यम आकाराचे आपल्याला क्यूब कट करून घ्यायचे आहेत हे पण आपल्या चिकन राईसचे सर्व क्यूब्स करून झालेले आहेत आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया बोलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टी स्पून मीठ एक टेबलस्पून आपण तयार केलेला पेरी पेरी मसाला एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आणि एक टेबलस्पून व्हिनेगर घालायचे व्हिनेगरऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकता आणि हे सर्व जिनस आपल्याला चिकन क्यूब्सला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत हे सर्व मसाले यामध्ये अगदी व्यवस्थित मुरायला हवेत इथपर्यंत आपल्याला ते चोळून घ्यायचेत व्यवस्थित चोळून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि आपल्याला हे चिकन आता बाजूला ठेवून द्यायचं आहे जोपर्यंत चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत हे पा एका बाउलमध्ये आपल्याला तीनशे ग्रॅम मैदा घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला बर्फाचं थंड पाणी घ्यायचं आहे चिकन पॉपकॉर्न करण्यासाठी इथे आज आपण ब्रेड क्रम्सचा वापर करणार नाही होत तर मैद्याचाच वापर करणार आहोत आता या मैद्यामध्ये आपण चवीप्रमाणे म्हणजे अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तीनशे ग्रॅम चिकनसाठी आपल्याला तीनशे ग्रॅमच मैदा लागणार आहे मैद्यामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून ठेवलेलं जे चिकन आहे ना त्यातले सात आठ पीस घ्यायचे आहेत आणि ते मैद्यामध्ये अशा प्रकारे घोळवून घ्यायचे आहेत म्हणजे सगळेच्या सगळे चिकनचे पीस त्या मैद्यामध्ये अगदी पूर्णपणे डीप व्हायला हवेत आणि चिकनच्या पीसेसला आजपर्यंत सर्व मैदा अगदी व्यवस्थित लागायला हवा कुठेही चिकनचे पीस कोरडे राहता कामा नाहीत आता घुळवून झालेली पीस अशा प्रकारच्या डीप झाऱ्यामध्ये घालायचेत आणि ते चाळून घ्यायचे आहेत म्हणजे त्याला जो एक्स्ट्रा मैदा लागलेला असेल ना तो सर्व खाली निघून जाईल पाहताय ना तुम्ही आपले चिकनचे पीस मैद्यामध्ये कसे अगदी व्यवस्थित पूर्णपणे कोट झालेत आता ही चाळणी आपल्याला आपण घेतलेल्या थंड पाण्यामध्ये पूर्णपणे डीप करायची अशा प्रकारे हलवून घ्यायची म्हणजे त्याचा जो एक्स्ट्रा मैदा असेल तो निघून जाईल आता पुन्हा हे चिकन आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि ते पुन्हा व्यवस्थित घोळवून घ्यायचं आहे अशा प्रकारे डबल कोटिंग केल्यानं आपल्या चिकन पिसेसला छान क्रंबल असं टेक्स्चर तयार होतं हे पहा पाण्यामधून चिकन मैद्यामध्ये घातल्यानंतर अशा प्रकारे हातानं ते सर्व कोट करून आहे आणि नंतर हे पीस आपल्याला मैद्यामध्ये हाताच्या सहाय्यानं चोळून चोळून घ्यायचेत त्यामुळे काय होईल आपला मैदा, मैदा आतपर्यंत हो मुरला जाईल आणि त्याला छान असं क्रम्बल टेक्स्चर येईल कुठेही चिकनच्या पीसेसला अजिबात ओलसरपणा राहता कामा नये मैदा कोट करून झाल्यानंतर मी तुम्हाला एक पीस दाखवतो पाहताय ना कसं क्रम्बल टेक्स्चर आलं ते अशाच प्रकारे सर्व पीसेसला आपलं टेक्स्चर यायला हवं सर्व पिसेसला मैदा व्यवस्थित चोळून झाल्यानंतर कोट झाल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व पिसेस एका झाड्यामध्ये घालायचेत आणि त्यातला एक्स्ट्रा मैदा काढून घ्यायचा आहे आणि झाऱ्यामधल्या हे पीसेस आपल्याला आता एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे आहेत इथून पुढील सर्व चिकन पीसेस आपल्याला असेच कोट करून घ्यायचेत आणि चाळणीमध्ये काढून ठेवायचे आपले सर्व चिकनचे पीसेस मैद्यामध्ये घोळून झालेत हे पहा एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं थे ते आता चांगलं गरम झालंय आता गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला एक एक चिकनचा पीस सोडायचा आहे लक्षात ठेवा आपल्याला एक एक पीस सोडायचा आहे सर्व पीस एकदम घालायचे नाही आहेत आणि आपल्याला एका बॅचमध्ये सात आठच पीस तळून घ्यायचे जर आपण एकाच वेळी सात आठ पीसेस गरम तेलामध्ये घातले ना तर आपल्या तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग आपल्या चिकन पॉपकॉर्नला टेक्सचर चांगलं येत नाही चिकनचे पीसेस तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच ते हलवायचे नाही आहेत एक मिनिटभर थांबायचं आहे आणि मग ते हलवायला सुरुवात करायची आहे आणि आपल्याला हे चिकनचे पॉपकॉर्न मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत मंद आचेवर तळून घ्यायचे नाही आहेत आणि मोठ्या आचेवरसुद्धा तळून घ्यायचे नाही आहेत पाहताय ना आपल्या चिकनच्या पीसेसला म्हणजे चिकन पॉपकॉर्नला कसं क्रम्बल टेक्स्चर आले ते आणि आपल्याला हे चिकनचे पीसेस गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहेत खूप डार्क पण करायचे नाहीत आणि खूप फिके पण ठेवायचे नाही आहेत आणि आपल्याला हे चिकनचे पीसेस एकसारखे हलवत राहायचे मध्ये थांबायचं नाही आहे त्यामुळे त्यांना सर्व बाजूंनी एकसारखा रंग येईल आणि हे चिकनचे पॉपकॉर्न कोटिंग करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच करायचे नसतील ना तर काय करायचं कोटिंग करून झाल्यानंतर एका ट्रेमध्ये याचा एक लेअर द्यायचा त्यावर बटर पेपर ठेवायचा आणि मग दुसरा लेअर द्यायचा पुन्हा त्यावर बटर पेपर ठेवायचा आणि कोटिंग केलेले हे चिकनचे पिसेस फ्रीझरमध्ये स्टोर करून ठेवायचे आणि मग आपल्याला जेव्हा हवे तेव्हा ते तळून घ्यायचे हे पहा आपली चिकनची पहिली पॉपकॉर्नची बॅच तळून झालेली आहे आता ती काढून घ्यायची आहे ऐकल्यात ना आवाज किती कुरकुरीत झालेत पहा ठीक आणि चाण्यामध्ये काढून ठेवल्यानंतर लगेचच त्यावर थोडासा पेरी -पेरी, पेरी पेरी मसाला पेरून घ्यायचा आहे पेरी पेरी मसाला पेरल्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे त्याबद्दल क्षमस्व इथून पुढील सर्व बॅचेस आपल्याला अशा पद्धतीनंच गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायच्या आहेत तळून झालेले चिकन पॉपकॉर्न आता आपण मेयोनीज आणि टोमॅटो सॉसबरोबर एका प्लेटमध्ये सर्व करूया त्यावर थोडासा पेरी पेरी मसाला भुरभुरूया लिंबाचे एक फोट ठेवूया मी एक पीस तुम्हाला फोडून दाखवतो पहा बरं बाहेरून कुरकुरीत आणि आतून कसा मऊ लुसलुसीत झाला ते आणि आपलं चिकन अगदी आतपर्यंत पूर्णपणे शिजले एवढ्या तीनशे ग्रॅम ब्रेस्ट चिकनमध्ये आपले जवळपास चाळीस एक चिकन पॉपकॉर्न तयार होतात तुम्ही जर आणखीन छोटे छोटे केले तर पन्नासही होतील तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चिकन पॉपकॉर्न करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मा मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही गृहविष्णू किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद